Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशकात सर्वत्र प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात प्रभारी जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांनी उपस्थितांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, उपजिल्हाधिकारी भीमराज दराडे, रवींद्र भारदे, शुभांगी भारदे, स्वाती थविल, सीमा अहिरे, हिरामन झिरवाळ, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रांताधिकारी जतीन रेहमान, जिल्हा नियोजन अधिकारी किरण जोशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत मंगुरे, जिल्हा पुरवठा अधिकारी कैलास पवार, तहसील शोभा पुजारी, रचना पवार, अमोल निकम, परमेश्वर कासुळे यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, माजी सैनिक उपस्थित होते. तसेच 75व्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते विभागीय आयुक्त कार्यालयात देखील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गमे यांनी उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर विभागीय माहिती कार्यालयात देखील ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलाय. 75व्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त माहिती उपसंचालक ज्ञानेश्वर इगवे यांच्या हस्ते विभागीय माहिती कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आलंय. यावेळी सहाय्यक संचालक मोहिनी राणे, प्रदर्शन सहाय्यक संजय बोराळकर, लेखपाल श्याम माळवे, सुलोचना हिरे, विलास गोहिने, अमोल येवला, प्रमोद जाधव, राजू चौघुले, अभिजित मुठे, मनोहर बाराईत आणि छगन खैरनार उपस्थित होते. करण सिंग बावरी, Daksh News, Nashik.